सिद्धेश्वर मंदिराचा शोध हा इ.स. 1780 साली लागला. शिल्पकलेचे अत्यंत उत्कृष्ट उदाहरण असलेल्या या मंदिराचा शोध इ.स. 1780 साली एका शेतकऱ्याला लागला. शेतकऱ्याच्या नांगराचा फाळ अडकला तेव्हा तिथे नांगराचा फाळ अडकला होता तिथे खोदले असता मंदिराचा भाग दृष्टीस पडला आणि एक जमिनीच्या पोटामध्ये लपलेले मंदिर महाराष्ट्राच्या कलेच्या इतिहासावर आले. जेव्हा या मंदिराचा जमिनीमधून बाहेर काढले तेव्हा सिद्धेश्वर मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व ओळखून अकोले येथील गावकऱ्यांनी हे मंदिर संपूर्ण स्वच्छ केले होते. जेव्हा या सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये स्वच्छतेचे काम गावकरी करत होते तेव्हा मंदिरामध्ये काही कागदपत्रे तसेच नाणी देखील आढळून आली होती. अकोले गावामध्ये असलेले सिद्धेश्वर मंदिर याची रचना ही भूमिज शैलीमध्ये आहे. यादव काळातील कला आणि स्थापत्य याचा संगम हा आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये पाहावयास मिळतो. अकोल्याचा वारसा असणाऱ्या या सिद्धेश्वर मंदिराची आपण रचना पाहावयास गेल्यास सिद्धेश्वर मंदिर हे पश्चिमाभिमुख असून मंदिरामध्ये मुखमंडप, सभामंडप, अंतराळ, गर्भगृह आपल्याला बघायला मिळतो. मंदिर हे उत्तम स्थितीमध्ये असून आपल्याला दुर्दैवाने या मंदिराचे शिखर पाहावयास मिळत नाही. परंतु अकोले येथील सिद्धेश्वर मंदिर याचे शिखर हे अकोले येथूनच जवळ असलेल्या रतनवाडीच्या अमृतेश्वर मंदिरासारखेच असावे.
सिद्धेश्वर मंदिराला आपल्याला पश्चिम आणि पूर्व अशा दोन बाजूने प्रवेश पाहायला मिळतो, परंतु मंदिरात जाण्यासाठी मुख्य प्रवेश हा पश्चिमेकडून आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या द्वार शाखा या आजही सुव्यवस्थित आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच सिद्धेश्वर मंदिराच्या व्हरांड्यातील स्तंभाचे तळखडे जर आपण नीट पाहिले तर हे चौरस असून आपल्याला त्याच्यावर एक नृत्य गणेशाची मूर्ती पाहावयास मिळते. तसेच मंदिराच्या बाजूच्या स्तंभावरील नक्षी आणि सुरूच्या झाडांच्या आकाराची रचना देखील बघावयास मिळते. ही रचना पेशवे काळातील वाटते. या सिद्धेश्वर मंदिरातील गोष्टी नीट पाहिल्यावर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट समजायला मदत होते की या मंदिराची डागडुगी प्रत्येक कालखंडात वेळ पडल्यावर केली गेली आहे.